महाराज की. आवाज द्या. श्री दत्तात्रय श्री चक्रपाणी श्री गोविंद प्रभो सर्वज्ञ श्री चक्र.
सुखदेव भाऊ वारडे, सुखदेव भाऊ वारडे संपर्क साधा.
आज आपण सर्वजण आदरणीय श्रद्धेय गेली तेवीस वर्ष या ठिकाणी सांगण्यात आलं महाचिंतनी संपन्न होत आहे आणि या चिंतनीच्या निमित्ताने आदरणीय बाबाजी यांनी मला या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. आपणाला सांगायला आनंद वाटतो की हे एकविसावं शतक चालू आहे आणि या या शतकामध्ये महानुभाव पंथाला सर्वात मोठं जर कोणाचं योगदान होत असेल चिंतनीच्या माध्यमातून ते आदरणीय बाभुळगावकर बाबा. बाबांच्या संदर्भात सांगायचं झालं तर आमची परंपरा फार मोठी आहे, आमचा इतिहास फार मोठा आहे. आम्ही काबूल कंदहारपर्यंत पोहोचलेलो आहोत, परंतु या शतकामध्ये महानुभाव धर्म प्रचाराला सर्वात आघाडीवर जर असतील कोणी तर श्री बाभुळगावकर बाबा. याचंच उदाहरण जर द्यायचं झालं तर महाराष्ट्र शासनाने एक लाख रुपयाचं साहित्यिक पारितोषिक देऊन गौरव केलेला हा महानुभाव आमच्या महानुभाव पंथातला पहिला महानुभाव की शासनाने याचा सत्कार केलेला आहे आणि त्या सत्काराला जागा जर कोणती असेल तर महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री तावडे आणि मुंबईतील समुद्राच्या कडेला असलेलं इंडिया गेट.
वास्तविक आम्ही त्यांची दखल घेतलेली नाही, महंतांनी, संतांनी किंवा परिषदेने. मला एक त्यांच्याबद्दल आपुलकी वाटली. मी मात्र एकटा त्या ठिकाणी हजर होतो. एक लाख रुपयाचे पारितोषिक, खन आपटे पुरस्कार असे बाबाजी, आणि या बाबाजींनी आमंत्रित केलेला आज महाचिंतनीचे हे व्यासपीठ बारा तेरा वर्षापूर्वी आदरणीय नागराज बाबांनी या ठिकाणी पहिलं महानुभाव म्हणून पाऊल टाकलं. आणि बारा वर्ष मी विचार करत होतो द्वारका पाहिजे आपल्याला, येऊ शकलो नाही. पण बाबांच्या रेठ्यामुळं बाबांनी असं काय स्थान दिलं उद्घाटकीय, माझी योग्यता नसताना, आणि उद्घाटनासाठी का होईना आम्ही या ठिकाणी आलो. बंधूंनो, या ठिकाणी आपल्या बाबांनी सांगितलं, खरं तर आता महाशताब्दी किंवा एक्सप्रेस चालून गेल्यानंतर पॅसेंजर चालावी अशी माझी अवस्था झालेली आहे. पॅसेंजर चालायचं म्हणजे आता दमानीच कार्यक्रम, एक्सप्रेस गेला निघून. तरी सुद्धा आमच्या श्रद्धेच्या दृष्टीने ही द्वारका तिन्ही अवतारांच्या चरणस्पर्शाने पवित्र झालेली. आमचा हा महान अवतार की ज्या अवताराने कुरुक्षेत्रावर सांगितलं एकांशेन स्थितो जगत, हे जग माझ्या एका बोटावर सामावलेलं आहे, असे भगवान कृष्ण त्यांची ही राजधानी. गेल्या वर्षी जिथे चिंतनी झाली ते त्यांचं जन्मगाव मथुरा परिसर. आणि हा भगवान कृष्णांनी आमचा जो सर्वश्रेष्ठ अवतार माहीम भट्टाला त्यांनी विवेचन केलं. माहीम भट्टाला जर पहिलं नाव सांगितलं तर भगवान कृष्णाचं. भगवान कृष्णासारखा अवतार झाला नाही आणि भविष्यातही कधी होणार नाही असा हा महान भगवान श्रीकृष्णाचा अवतार की ज्यावेळी गीतेमध्ये भगवान कृष्ण सांगतात, अर्जुन भगवान कृष्णाला विचारतो की अनेक तुझ्यापूर्वी मनु इक्ष्वाकू होऊन गेले, त्यांना तू हे ज्ञान सांगितलं आणि ते ज्ञान आज तू मी सांगितलं म्हणतो, ते अगोदरचे तू आताचा माझ्या समोरचा, हे कसं शक्य आहे? त्यावेळी भगवान कृष्ण अर्जुनाला सांगतात, अर्जुन अगोदर म्हणतो अपरम भवतो जन्म परम जन्म विवस्वतः. विवस्वताचे जन्म अगोदर झाला, आपला जन्म नंतर झाला. अर्जुनाला भगवान कृष्ण समजून सांगतात की हे अर्जुना, बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तवच अर्जुन तानि हम वेद सर्वाणी न त्वं व्यर्थ परंतप. की तुझे अनेक जन्म झालेत, माझेही अनेक अवतार झाले, तुला एकही जन्म आठवत नाही, मला ते सर्व आठवतात, का तर मी ईश्वर आहे. पद्मपत्र मिवांभसा, या संसारापासून कमळाप्रमाणे नमाम कर्माने लिंपंती नमे कर्म फलेस्पृहा, की मला कुठलंही कर्म नाही, कमळाप्रमाणे मी या संसारापासून स्वतंत्र आहे, परंतु तू मात्र कर्मानुबंधीनी मनुष्य लोक, की तू जीव आहे, मी परमेश्वर आहे आणि माझ्या अधिकाराखाली हे जग निर्माण होत असत होत आहे. मय्या अध्यक्षेन प्रकृती सूयते सचराचरम, की माझ्या अध्यक्षतेखाली प्रकृती म्हणजे देवदेवता, जड प्रकृती आणि चेतन प्रकृती हे जग निर्माण करते. ब्रह्मविद्येमध्ये मी सांगितलेलं आहे, माया परमेश्वराची प्रवृत्ती ओळगे, माया हे जग निर्माण करते. अशा प्रकारचं शास्त्र भगवान श्रीकृष्णाने ब्रह्मविद्या प्रथम जर सांगितली, आपण थोडा विचार करा की ज्यावेळी स्वामींनी ब्रह्मविद्या सांगितली, एक विद्या ते ब्रह्मविद्या स्वामींनी उच्चार केला, त्यावेळी ब्रह्मविद्या शास्त्रा नावाचा ग्रंथ महानुभाव पंथात उपलब्ध होता का? स्वामींच्या प्रयाणानंतर लीळाचरित्र झालं, लीळाचरित्रानंतर सूत्रपाठ झाला, सूत्रपाठानंतर ब्रह्मविद्येचं एक बैठक बसवल्या गेली. परंतु ज्यावेळी स्वामी म्हणायचे एक विद्या ते ब्रह्मविद्या, माझ्या दृष्टीने ती ब्रह्मविद्या म्हणजेच भगवद्गीता. इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायाम. स्वामींनी सुद्धा ज्या ब्रह्मविद्येचा उद्योग उल्लेख केला ती ब्रह्मविद्या म्हणजेच भगवद्गीता. बाई गीता श्रीकृष्णोक्ती येरावघी व्यासोक्ती, अशा प्रकारचं स्वामींनी ब्रह्मविद्याबद्दल सांगितलेलं आहे. आणि स्वामींनी आपणाला एक मोठा द्वैतवाद, गीतेमध्ये द्वैत आणि अद्वैत हे दोन वाद आहेत. आपण द्वैतवादाचा अनुसरण करतो. चार पदार्थ, चार साधनं, चतुर्विध स्मरण अशा प्रकारची संहिता आपल्या पंथाने स्वीकारलेला आहे. या ठिकाणी मंचाचा उल्लेख केलेला केलेला करायचा राहिलेला आहे. या ठिकाणी ध्वजारोहण केलेलं आहे आदरणीय बाबाजींनी. कुठलाही पक्ष असो, देश असो, त्याचं अस्तित्वाचं प्रतीक म्हणजे ध्वज. तो ध्वज ज्यांनी आज फडकवला आपल्या महानुभाव पंथाचा या ठिकाणी, ते आदरणीय बाबाजी अगदी या कार्यक्रमाला स्वयंस्फूर्तीने पाण्याचं बाटल्या या ठिकाणी उपस्थित असलेले अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय महंत श्री गोपीराज बाबाजी, त्याचप्रमाणे आमचे सर्वांचे साहित्यक ज्यांनी मासिक वैभवशाली मासिक चालवलं ते आदरणीय मकर धोपड्याचे बाबाजी, ज्यांनी या ठिकाणी अध्यक्ष म्हणून मला वाटतं हंगामी अध्यक्ष म्हणून उपस्थित केलेला आहे ते बाबाजी. आणि आत्ता आपल्या अधिकारवाणीने खरं जर सांगायचं तर संस्कृत न शिकलेले ब्रह्मविद्येचे जेवढे व्यक्ती आहेत ते हे कुठलीही गोष्ट मान्य करू शकत नाही, परंतु ती गोष्ट म्हणजे भागवताची गोष्ट महानुभाव पंथाच्या साहित्यात म्हणा इतिहासात म्हणा रुजवण्याचं काम करणारे संस्कृतचे शास्त्री नसताना संस्कृतचे शास्त्री नसलेले ब्रह्मविद्याधारक अजिबात या गोष्टीला थारा देत नाहीत. काही ठिकाणी उलट असं सांगितले जातं की शास्त्री लोकांनी ब्रह्मविद्येचं वाटोळं केलं, ही आमच्या शिक्का, परंतु आमच्यात हे सहभागी झालेले आदरणीय बाबाजी, आम्हाला भागवत मान्य आहे, बाबुळगावकर बाबांना मान्य आहे, संस्कृतवाले सर्वांना मान्य आहे, पण संस्कृत विरहित असणारे म्हणजे पहिले बाबा की ज्यांनी भागवताला पुढे आणलं, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. तर अशा प्रकारचं सार्वभौम आम्ही आम्हाला आपणाला संकुचित करत आहोत. आमचा इतिहास आम्ही विसरलेलो आहोत. आमचं तत्वज्ञान एवढं मोठं असताना आम्ही ते सांगायला कमी पडत आहोत. एक गोष्ट आठवते मला, आमचं डोमेग्रामचं काम जीर्णोद्धार पूर्वी आदरणीय मोगले दादा मुंबई, आजही त्यांचाच परिवार करतोय, ते त्याच्या उद्घाटनाला त्यांनी भाषण केलं. आमच्या साधूंसाठी एक संदेश दिला की आमची पूर्वजांची म्हातारे लोकांची एकच इच्छा आहे की तुम्ही आमचा धर्म, आपला धर्म, आम्ही जो कंदाहार आपल्या पूर्वजांना जो काबूलपर्यंत पोहोचवलेला आहे तो पुढे न्या की नका नेऊ, परंतु निदान मागे येऊ देऊ नका. परंतु आपल्या सौभाग्याने काल बाबुळगावकर बाबांनी सांगितलं महाचिंतनी कुठे केली? नाही नाही, देशाच्या बाहेर अंदमानामध्ये केलेली आहे. म्हणजे काबूल कंदाहारच नाही तर आम्ही आज अंदमानमध्ये पोहोचलेलो आहोत. आपले साहित्यिक बाबाजी पस्तीस देशामध्ये मानवा पंथाचा प्रचार करून आलेले आहेत. तर मागे आम्ही सरलेलो नाही, आम्ही पुढे चाललेलो आहोत. ही भगवान कृष्णाची आमच्यावरती फार मोठी असलेली कृपा आहे. युध्यस्व माम अनुस्मर, तू युद्ध कर, मी तुझ्या मागे आहे. स्वामी सांगतात उभा टाकला तिची पोरी. आणि त्यांची त्यांचा उपदेश आम्ही आमच्यामध्ये उतरवलेला आहे. आशा आहे की आज आम्ही भविष्यात सर्व बाबतीत, एक काळ होता महानुभाव पंथ भिकारी गरीब समजला जात होता, अगदी आमच्या फलटणपर्यंत. पण आज आमचा पंथ या दहा वर्षात एकाच भक्ताने दीडशे मंदिर बांधलेले आहेत आणि एक एक मंदिर पाच पाच कोटीचं झालेलं आहे. आम्ही सुद्धा जगाच्या स्पर्धेमध्ये, अध्यात्माच्या स्पर्धेमध्ये तर या टीव्हीच्या माध्यमातून जगाच्या पुढे चाललेलो आहोत. कारण आमचा जो सिद्धांत आहे <coughs> परमेश्वर, देवता आणि जीव, हे विज्ञानाने सुद्धा मान्य केलेलं आहे, अमेरिकेपर्यंत मान्य झालेलं आहे. आमचा आहार आहार शाकाहार, तुम्ही जर आज विज्ञानाच्या दृष्टीने एखाद्या हॉस्पिटलमध्ये गेलात, शंभर आजारी जर तुम्ही मोजले, ऐंशी आजारी व्यसनी मांसाहारी निघतील, वीस टक्के कमीत कमी आजारी हे शाकाहारी आहेत. म्हणजे आमच्या आहारामुळे रोग सुद्धा, बिमाऱ्या सुद्धा कमी लागतात. गव्हर्नमेंट बोंबलून सांगते बिड्या पिऊ नका, सिगरेट पिऊ नका, दारू पिऊ नका. आम्ही अकरा हजार वर्षापासून ते समाजाला सांगत आलेलो आहोत. केवळ आम्ही मरण्याचं शिकवलं नाही, केवळ मोक्षाचं शिकवत नाही, तर जगण्याचं सुद्धा सर्वात महानुभाव पंथ मानव जातीला सर्वात जास्त शिकवत आलेला आहे, शिकवत आहे. हे जगाला आज टीव्हीच्या माध्यमातून समजायला लागलेलं आहे. मी खरं वक्ता नाही, माझा नंबर अगदी नंतर लागला. उद्याही आहे, दिला वेळ तर थोडंसं बोलेल, सवय नाही, काम करतो, बोलतो फार कमी. तरी बाबांनी या ठिकाणी मला बोलवलं, संधी दिली, त्याबद्दल त्यांचं आभार मानतो. आणि पुन्हाही एखाद्या वेळी मेल मागं पॅसेंजर जर आला तर बोलूया, एवढे बोलून माझे विचार. गोपाल कृष्ण.
दान देती तया नमन श्री चक्रपाणी. आत्मा रमणी रमती नगरामध्ये क्रीडा करीती कृमी ते ब्रह्मपदानेती तया नमन श्री प्रभुराया. जो शरणागता वज्रपंजरू अर्थाचा उदारू तो नमीन कृपेचा सागरू श्री सर्वेश्वरू श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभु महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
भगवान श्री कृष्ण आणि भगवान श्री चक्रपाणी आणि भगवान श्री गोविंद प्रभू या त्रय अवतारांच्या पावन स्पर्शाने पवित्र झालेल्या द्वारका नगरीमध्ये आज महाचिंतनीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. असा हा देवदुर्लभ सोहळा पंथातील एक थोर क्रांतिदर्शी विचार दर्शक, ज्यांची कालिदासाच्या तोडीची प्रतिभा या मराठीला प्राप्त झालेली आहे, असे चिंतनीचे जनक, ज्यांचं अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे, जे सुप्रसिद्ध प्रवचनकार, कीर्तनकार, लेखक आणि कवी आहेत, असे परमपूजनीय परमादरणीय भाषा प्रभू आचार्य प्रवर श्री बाभुळगावकर बाबा यांच्या प्रेरणेने या ठिकाणी आपण सर्व एकत्रित झालेलो आहोत. अशा मंगलमय सोहळ्याचं ज्यांनी ध्वजारोहण केलं ते परमपूजनीय परमादरणीय परमश्रद्धेय श्री ईशाधिष्ठी श्री संतोष मुनी जी बिडकर, ज्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ते प्रज्वलित करून या महाचिंतनीचं समारोप प्रारंभीचं उद्घाटन झालेलं आहे. ते असे कवीश्वर कुलाचार्य परमपूजनीय परमादरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर श्री विद्वान बाबा कार्याध्यक्ष अखिल भारतीय महानुभाव परिषद, त्याचप्रमाणे ज्यांच्या शुभ हस्ते सूर्यप्रभा या पुस्तकाचं विमोचन करण्यात आलेलं आहे, असे परमपूजनीय परमादरणीय प्रातस्मरणीय श्रद्धेय श्री उपाध्य कुलाचार्य आचार्य प्रवर श्री न्यायंबाज बाबा, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे हंगामी अध्यक्ष असलेले परमपूजनीय परमादरणीय श्रद्धेय श्री संदीपराज दादा पुणेकर, या मंगलमय सोहळ्याला आवर्जून उपस्थित असलेले सर्व आदरणीय आचार्यगण, संतगण, तपस्विनी माता भगिनी आणि धर्मप्रेमी बंधू भगिनींनो, चिंतनीने आपणाला काय दिलं हे आपण आतापर्यंत ऐकलेलं आहे. मला जो अनुभव आला, चिंतनीने आपणा सर्वांना चिंतामुक्त केलेलं आहे.
कारण प्रत्येकाला जी संसारिक चिंता आहे त्या संसारिक चिंतेतून मुक्त करून चिंतनीला चिंतनीने आपणाला परमेश्वराचं भजन, स्मरण, कीर्तन, चिंतन करण्याचं साधन उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि ही विशेषता ही आहे की सर्वसामान्य जनांना घेऊन परमेश्वराच्या मार्गाला लावणं ही सामान्य बाब नाही आहे. स्वामींच्या सूत्राचं सांगा झालं, स्वामी म्हणतात, पोरे हो अपरधर्मापासून काढून परधर्मी लावणे हे काही साने, हे काही कवने ठाई असे. अहो स्वतः देवधर्म करणं वेगळं आणि आपणाबरोबर अनेकांना व्यसनमुक्त करून परमेश्वराच्या भजनाला, स्मरणाला, चिंतनाला योग्य करणं, पात्र करणं ही गोष्ट सामान्य नाही आहे. परमेश्वराला या क्रियेबद्दल अत्यंत संतोष वाटतो, समाधान वाटतंय. परमेश्वराची अशा व्यक्तीवर प्रसन्नता, कृपा हस्त लाभलेले असे भाषा प्रभू आचार्य प्रवर श्री बाभुळगावकर बाबा हे केवळ लेखक, विचारवंत नाही तर क्रांतिदर्शक पुरुष आहेत. समाजामध्ये असा एखादाच व्यक्ती दुर्मिळ होतो. मला आठवते परमपूजनीय परम आदरणीय औरंगाबादचे मोठे बाबा आचार्य प्रवर बाबांनी श्री एकोणीसशे त्रेचाळीस साली पाचशे मंडळी सहित या ठिकाणी येऊन द्वारका नगरीमध्ये पाताळ गुंफेमध्ये जाऊन श्री गोविंद प्रभू अवताराचं, चक्रपाणी अवतारांचं दर्शन घेतलं, तो लाभ प्राप्त करून दिला. त्याचप्रमाणे या ठिकाणी पालखीमधून भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीचं मिरवणूक काढून इथे जे जगद्गुरूचे चार पीठ आहेत त्याच्यामध्ये द्वारकेला शारदा पीठ आहेत, त्या जगद्गुरु शंकराचार्यांच्या पीठामध्ये जाऊन जगद्गुरु शंकराचार्यांच्या शुभ हस्ते पालखीमध्ये असलेल्या भगवान श्री चरणांकित चक्रधर स्वामींच्या जी श्रीकृष्णाची मूर्ती आहे त्या मूर्तीचं जगद्गुरूंच्या शुभ हस्ते पूजन करण्यात आलं. आणि नगर प्रदक्षिणा प्रथम या द्वारका नगरीमध्ये प्रथम महानुभाव पंथीयांची मिरवणूक निघाली, महानुभाव पंथाचा जयघोष झाला.
जय जय चक्रधरांचा जय जय घोष झाला. अशा बाबांच्या पासून प्रेरणा परमपूजनीय आचार्य प्रवर श्री बाभुळगावकर बाबांनी घेतलेली आहे. कारण बाबांचा हा संदेश होता की महानुभाव पंथ केवळ महाराष्ट्रापुरता मर्यादित न राहता संपूर्ण कर्मभूमी म्हणजे भारतभूमीमध्ये चारी दिशेला या महानुभाव पंथाचा प्रचार करण्याच्या दृष्टीने बाबांनी जे प्रयत्न केले, उत्तरेला बद्रिकाश्रमापर्यंत बाबा चारशे मंडळी सहित बद्रिकाश्रमाला गेले, दक्षिणेला सेतुबंध रामेश्वर आणि शेवट धनुष्य कोडी, ज्या ठिकाणी अर्जुनाने धनुष्याचा बाण करून हनुमानाला आव्हान केलं होतं की तू माझा धनुष्याचा बाण तोडून दाखव, त्याला हनुमानाने आपल्या पराक्रमाने तो धनुष्याचा बाण तोडून दाखवला आणि त्या अर्जुनाने प्रतिज्ञा केली होती की जो माझा धनुष्याचा बाण तोडून जा दाखवेल तर मी या ठिकाणी चिता रचून त्या चितेमध्ये स्वतः जळून मरेल. परंतु भगवान श्रीकृष्णाची प्रतिज्ञा नमे भक्त प्रणश्यती, त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण ब्राह्मण वेशाने येतात आणि श्रीकृष्ण हनुमानाला आणि अर्जुनाला म्हणतात हे काय चाललं, तर अशी अशी प्रतिज्ञा केली होती. त्या प्रतिज्ञेप्रमाणे अर्जुन या ठिकाणी चिता रचून स्वतः आत्मदहन करणारे. भगवान म्हणतात तुमचं दोघांचं भांडण कोण साक्षी आहे, कोणीतरी साक्षी पाहिजे, दोघांमध्ये न्याय होत नाही तर मी साक्षी आहे. आणि मग भगवान श्रीकृष्णाने अर्जुना अर्जुनाला आदेश दिला की तू माझ्यासमोर या ठिकाणी धनुष्याचा बाण धनुष्याचा पूल बनवून दाखव. आणि त्या ठिकाणी हनुमानाने उडी मारून धनुष्याचा पूल मोडून दाखवायची प्रतिज्ञा केली. त्यानंतर अर्जुनाने धनुष्याचा पूल तर बनवला, परंतु त्याला भीती वाटत होती की माझ्यापेक्षा हनुमान श्रेष्ठ आहे, बलवान आहे, आता निश्चित आपणाला या ठिकाणी चिता प्रज्वलित करून अग्नीमध्ये जळून मरावं लागेल. पण भगवान श्रीकृष्णाने भक्ताला मरण कसं देणार, त्या गुप्त बाणात धनुष्य बाणाचा जो पूल बनलेला आहे त्या धनुष्य बाणाच्या पुलाच्या खाली आपलं सुदर्शन ठेवलं आणि हनुमानाला अहंकार निर्माण झाला की या अर्जुनाचा जो धनुष्याचा पूल मी एका मिनिटामध्ये चूर चूर करील, म्हणून पहिल्या वेळा त्याने मोठा पर्वत हाता हातामध्ये घेऊन त्या पुलावर उडी मारली होती. आता वाटलं सहज तोडू, म्हणून हनुमान जेव्हा उडी घेतो तर त्या पुलावरून तो कोलमोडून पलीकडे पडतो आणि पराजित होतो. आणि मग त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण प्रगट होतात आणि अर्जुनाला तुझा जय झाला. याप्रमाणे त्या ठिकाणी अर्जुनाचा सुद्धा अभिमान आणि हनुमानाचा सुद्धा अभिमान नष्ट केलेला आहे. असं धनुष्यकोडी ठिकाण त्या ठिकाणी सर्व मंडळी गेली होती. त्यामध्ये परमपूजनीय परम आदरणीय श्रद्धेय श्री न्यायंबाज बाबाही त्या यात्रेमध्ये होते. अनेक संत महंत होते. तर दक्षिणेला धनुष्यकोडी आज ते मध्ये जो सुनामी आला त्या सुनामीमध्ये धनुष्यकोड धनुष्यकोडी हे एक शहर होतं, रेल्वेचं भारताचं शेवटचं स्टेशन होतं, ते धनुष्यकोडी नष्ट झालेले आहे. आणि त्या ठिकाणी समुद्रच समुद्र अशा ठिकाणी आम्ही गेलो होतो. म्हणजे भगवान श्रीकृष्णाचं परम पावन तीर्थ दक्षिणेमधलं धनुष्यकोडी आणि उत्तरेला दत्तात्रय प्रभूचं जन्मस्थान बद्रिकाश्रम हे बाबांनी सर्व पंथीयांना मुक्त करून दिलेलं आहे. आणि बाबांच्या प्रेरणा घेऊन आज महानुभाव पंथीय मंडळी बद्रिकाश्रमाला जात आहेत. ती परंपरा निर्माण झाली. आणि बाबांनी जेव्हापासून द्वारकेला हे चक्रपाणी अवताराचं पाताळ गुंफेचं स्थान उपलब्ध करून दिलेलं आहे, तेव्हापासून अनेक महाराष्ट्रातील संत मंत महंत मंडळी सद्भक्त मंडळी द्वारकेला येत आहेत. अशी जी परंपरा झालेली आहे या परंपरेला शोभेल साजेल असं परमपूजनीय आचार्य प्रवर श्री बाभुळगावकर बाबा यांनी हा महाचिंतनीचा सोहळा संपन्न केला. आणि हे तीर्थक्षेत्र द्वारकाधीश जे आपणाला चिंतमुक्त करणार आहे, ज्या ठिकाणी जोगऱ्याने आपले अनुतापाने पापाचं पुरस्चरण केलेले आहे, आपण या ठिकाणी येऊन चक्रपाणी अवताराचं तथा गोविंद प्रभूंच्या चरणांकित तीर्थस्थान जे पाताळ गुंफेचं दर्शन घेऊन स्थान वंदन करून आपणही चिंतामुक्त व्हावं, त्या परमेश्वराच्या परमानंदाला प्राप्त करण्याचं साधन प्राप्त करून घ्यावं. याबद्दल आपणा सर्वांना हा सुवर्णयोग परमपूजनीय परमादरणीय परमश्रद्धेय आचार्य प्रवर श्री बाभुळगावकर बाबांनी उपलब्ध करून दिला, याबद्दल त्यांचे मनपूर्वक आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.